या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना मागच्या 60 वर्षामध्ये सर्व जाती धर्मांना, शेतकरी, कष्टकरी, वंचित, दीनदलित, बहुजन वर्गाला सोबत घेऊन काम केलं. आणि मागच्या 3 वर्षात काय घडतंय किंवा काय घडलं हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. या दोघांनी मिळून मागच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा कारभार पाहिला आणि मागच्या 3 वर्षापासून या दोघांनी या तालुक्यामध्ये एक मलिदा गँग तयार केली होती. ठराविक ठेकेदारांना कामं द्यायची, त्या कामाच्या माध्यमातून निधी वर्ग करायचा आणि त्या ठेकेदारांकडून टक्केवारीच्या माध्यमातून स्वतःचा विकास करून घेतला. या तालुक्यामधल्या तमाम ठेकेदारांना माझं आव्हान आहे की ज्या स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचा आणि मतदारसंघाचं 60 वर्ष राजकारण केलं, राजकारण करत असताना कोट्यावधीची कामं या तालुक्यामध्ये आणली आणि ती चांगल्या पद्धतीने करून घेतली. ती ठेकेदारांकडून करून घेत असताना एखादा जरी ठेकेदारांनी पुराव्यानिशी साबित करून दाखवावं की एखादं काम आबासाहेबांनी एखाद्या ठेकेदाराला वर्ग केले आणि त्या कामानिमित्त आबासाहेबांनी त्याचा एक कपभर जर चहा पिला असेल तर आपण राजकारण सोडू. या तालुक्यामध्ये मागच्या 8-10 दिवसापासून एक नवीन विचार डोकं वर काढतो की स्वर्गीय आबासाहेबांचं एखाद्या तरुण सहकार्याने किंवा देशाची सेवा केलेल्या एखाद्या मेजर साहेबाने आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ स्वतःच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला लावून त्याला जवळ बोलवायचं, दम द्यायचा आणि ते स्टेटस डिलीट करायला लावायचं. सांगोला शहरातल्या बाजारपेठेतल्या काही व्यापाऱ्यांना यांनी मागच्या 8-10 दिवसापासून दादागिरीची भाषा वापरली जाते. काही व्यापाऱ्यांना यांनी त्यांच्या दुकानात जाऊन दम दिला आणि ठराविक व्यापाऱ्यांना सांगितलं, ठराविक उमेदवारांनाच मतदान केलं पाहिजे, नाहीतर तुमचा व्यवसाय सुरळीत चालू दिला जाणार नाही. पण तुम्हाला एक विश्वास देतो, आज 17 तारीख आहे, 2 दिवसानंतर मतदान आहे 20 तारखेला. आणि हे मतदान पार पडत असताना तुम्हा सर्वांना पहिल्यांदा विनंती करणार आहे की मतदान पार पडत असताना कोणत्याही चुकीच्या पद्धतीने आपण आपल्या हातून कृत्य घडू द्यायचं नाही. कायद्याचं कुठं उल्लंघन होणार असेल तर ते कदापिही आबासाहेबांना मान्य नव्हतं, आपल्याकडूनही ते होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. उद्याच्याला 20 तारखेला महूद सारख्या गावामध्ये असेल, चीक महूद सारख्या गावामध्ये असेल, ही लोक तुम्हाला दमदाटी करतील, भांडण करण्याची शक्यता नाकारता येत नाही. निश्चितपणे तुम्हाला एवढाच विश्वास देतो की तुमच्या केसाला सुद्धा कोण धक्का लावणार नाही याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आणि डॉक्टर अनिकेत घेत आहेत. या महूद गावामध्ये मोठी बाजारपेठ आहे. गलाई बांधव, सुवर्णकार व्यापारी या ठिकाणी व्यापार करतात किंवा इतर बाजारपेठले मधले व्यापारी त्या भाऊ म्हणजे टक्केवारी किंवा हप्ता कोणाकडून घ्यावं यांना समजणं गेलंय. त्या व्यापाऱ्यांकडून या बाजारपेठमध्ये हप्ता मागितला जातोय, याच्या इतकं दुर्दैव मला वाटत नाही दुसरं काही असेल. ते जागोजागी टपऱ्या लावलेले आहेत, चहाच्या असतील किंवा इतर काही गोष्टींच्या, यांचे जे काही सहकारी आहेत त्या टपरी धारकाकडून सुद्धा हे हप्ता मागतायत. म्हणजे किती खालच्या स्तराला यांचं राजकारण गेलंय. या भाऊ यांनी सांगितलं 5,000 कोटीचा यांनी निधी आणलेला आहे. या गावामध्ये कब्रस्तानमधील नमाज पठण करण्यासाठी जो रस्ता मंजूर केला, हा रस्ता अल्पसंख्याक फंडातून आलेला होता, आमदार फंडातून नाही. आणि हा रस्ता मंत्री नवाज मलिक साहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस मंजूर केलेला आहे. आणि त्या प्रगती पुस्तकामध्ये, विकास पुस्तकामध्ये यांनी सांगितलं की बापूंनीच हा रस्ता मंजूर करून आणलेला आहे आणि त्याची टक्केवारी सुद्धा घेतली. निश्चितपणे ही निवडणूक आपण कशासाठी लढतोय?
हा मतदारसंघ निष्ठावंतांचा मतदारसंघ म्हणून आबासाहेबांनी नावारूपाला आणला आणि त्याला तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं. ती निष्ठा टिकण्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. या महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. माझ्या या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतो. शेतीला वेळेवरती पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतो. या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकरी वर्गातल्या मुला मुलींना शिष्यवृत्ती वेळेत मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतो. महाराष्ट्रातल्या तमाम अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, त्यांच्या काही मागण्या अपुऱ्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी आपण ही निवडणूक लढतो. माझ्या या मतदारसंघातल्या तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी मागच्या काही वर्षांमध्ये आबासाहेबांनी सूतगिरणी सारखे प्रोजेक्ट उभा केले. भविष्य काळात सुद्धा आपण असे प्रोजेक्ट उभा करणार आहोत, जेणेकरून त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे आणि इथल्या तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपण भविष्य काळात काम करणार आहोत. महाराष्ट्रातल्या तरुण तरुणी MPSC आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. मागच्या 5 वर्षात काय घडलं हे तुम्हा सर्वांना माहित आहे. विशेष करून मागच्या 3 वर्षामध्ये जाहिरात निघाली, परीक्षेची तारीख ठरली, परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या. रिझल्टची तारीख जाहीर केली, रिझल्टची तारीख पुढे ढकलण्यात आली. पण भविष्य काळामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस जी जाहिरात दिली जाईल, फॉर्म भरण्यापासून रिझल्ट लागून जॉईन होण्यापर्यंतची ज्या काही तारखा डिक्लेअर होतील त्या तारखेवरच सगळ्या गोष्टी प्रक्रिया पार पाडतील याची तुम्हाला विश्वास देतो. महाविकास आघाडीने पंचसूत्री कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आज महिलांना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये दिले जातात, पण पुढच्या येणाऱ्या 23 तारखेनंतर या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल आणि पहिल्या 100 दिवसामध्ये या आपल्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार हे 3000 रुपये देईल. आज महिलांना प्रवास करताना अर्ध तिकीट काढावं लागतं. निश्चितपणे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्यांचा प्रवास हा मोफत केला जाईल.
शेतकऱ्यांच्या बळीराजांचे 3,000 रुपयाची 3 लाखापर्यंतची कर्ज ही माफ केली जातील. जो कष्टकरी बळीराजा वेळेत कर्ज भरणार आहे त्याच्यासाठी वर्षाकाठी 50,000 रुपयेचं अनुदान हे पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला मिळणार. महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजनेतून आता सद्य परिस्थितीत वर्षाकाठी कुटुंबाला 5 लाखाचं अनुदान मिळतं, मदत मिळते. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर हे 5 लाखावरून 25 लाखापर्यंत नेण्यात येणार आहे, हा विश्वास तुम्हाला देतो. एका तरुण सहकाऱ्याने सांगितलं की बाबासाहेब देशमुख काय करणार आहेत हे विचारल्यानंतर ते आबासाहेबांनी काय केलं हे सांगतात. दादा, मी तुझा सन्मानच करणार आहे, पण तुम्ही मागच्या 10 वर्षापासून या तालुक्यात काम करत आहेत, समाजकारण करत आहेत, आपण काय केलं याचं उत्तर अगोदर द्यावं. आणि ज्या नेत्यांचा तुम्ही प्रचार करता यांनी 30 वर्षात एखादं काम जरी ठोस केलं असेल आणि ते पूर्णत्वाला नेऊन जनतेच्या उपयोगी आलं असेल तर ते एखादं काम सांगा आणि त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आपण बोलू. या मौज सारख्या मोठ्या गावामध्ये मागच्या काही महिन्यांमध्ये एका तरुण बांधवांचा खून झाला आणि खून झाल्यानंतर त्या कुटुंबाला काय न्याय मिळाला याचा विचार करण्याची वेळ आलेली. आज कुणाच्या तर घरातल्या तरुण सहकाऱ्याचा खून होतोय, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. भविष्य काळात दिवसा ढवळ्या आपल्या घरातल्या कुणाच्या तरी कुटुंब सदस्याचा खून होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि मग त्यावेळेस आपण काय करणार? ही वेळ विचार करण्याची वेळ आहे. आबासाहेबांच्या निधनानंतरची ही पहिली विधानसभेची निवडणूक आहे आणि या पहिल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवरती, मतदारांवरती एक नैतिक जबाबदारी येऊन पडलेली. ती काय जबाबदारी आहे की जे बॅलेट मशीनवरचं 4 नंबरचं आपलं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी, हे नाव आणि हे चिन्ह या गटातल्या वाडी वस्तीवरच्या प्रत्येक घराघरामध्ये पोचवणं आणि पोचवताना त्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना, माता भगिनींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांवरती आहे. एकदा जाऊन घरात चालणार नाही, कमीत कमी 3-4 वेळा आपल्याला प्रत्येक घरात जाण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. तुम्ही ती चांगल्या पद्धतीने पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. भाऊ यांनी माझ्यासारख्या तरुणाला पराभूत करण्यासाठी एका उमेदवाराने विद्यमान मुख्यमंत्र्यांची सभा घेतली, दुसऱ्या उमेदवाराने माजी मुख्यमंत्र्यांची सभा घेतली. आज गोविंदासारख्या अभिनेत्याला आणून गर्दी जमावण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हा सर्वांना सांगतो की जी काही गर्दी जमा केली ही कशी गर्दी झाली याच्यावर मला भाष्य करायचं नाही. पण आज शहरामध्ये जी अभिनेत्याला गर्दी जमा झाली त्याच्यापेक्षा काही पटीनं बिना खर्चिक या मौदाच्या चौकामध्ये झालेली ही गर्दी आहे. पण राहिलेले 2 दिवस गाफील राहायचं नाही, रात्र वैर्याचे. आणि अशा काळामध्ये पैशाचा सुळसुळाट सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. निश्चितपणे हे 2 दिवस डोळ्यात तेल घालून रात्रीचा दिवस करून आपल्या मतदारांचं संरक्षण करण्याची वेळ तुम्हा आम्हावरती आलेली आहे. आणि हे करत असताना उद्याच्या 20 तारखेला 4 नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी आणि शिट्टीच्या समोरचं बटन दाबून या गावातून आणि या गटातून बहुसंख्य असे मतदान रूपी आशीर्वाद द्याल आणि येणाऱ्या.